नमस्कार. तर आज झालं काय की आमच्या घरात सगळ्यांना ढोकळे आवडतात, आईंच्या हातचे, म्हणजेच माझ्या सासूबाईंच्या हातचे. मग आई म्हटल्या तुमच्यासाठी सगळ्यांना मी आज करते ढोकळे. म्हटलं चालेल. मग आईंनी करायला घेतले ढोकळे, असे मस्तपैकी जाळीदार, हलके फुलके, अजिबात घशात न अटकणारे घरच्या पिठाचे ढोकळे कसे बनवायचे हे बघूयात. आईंनी करायला घेतले. मग आईंना म्हटलं मी आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी मी रेसिपी शूट करते, तर चला रेसिपीकडे वळूयात. आता ह्या पुढच्या काही रेसिपीज असतील त्या माझ्या सासूबाईंच्या म्हणजे आईंच्याच हातच्या येतील, तेव्हा चला मग झटपट चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वात आधी हिर-, हिरव्या मिरच्या पाच सहा, अ, लसणाच्या काही पाकळ्या, थोडंसं आलं आणि कोथिंबीर याचं एक मिक्स, मिक्सरमध्ये वाटण करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा ठेचून घेऊ शकतात. एका साईडला त्यांनी पाणी तापत ठेवलेलं आहे, कारण ढोकळे त्यामध्ये आपण वाफवणार आहोत. आणि हे आहे ढोकळ्याचं पीठ. आता ह्या पिठाचं प्रमाण काय आहे अ, हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, कसं बनवायचं, त्याचं काय काय रेसिपी आहे ह्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की जाऊन चेक करा. घरीच बनवलेलं पीठ आहे. तर ह्यामध्ये घातलेली आहे दीड चमचे, अ, टेबल स्पून साखर, तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकतात. चवीनुसार घालायचं आहे मीठ. आणि त्यानंतर जे सिट्रिक ॲसिड असतं म्हणजे लिंबू पावडर, ती टाकायची आहे दीड चमचा, दीड टेबल टीस्पून टाकायची आहे. अ, जसं आंबट गोड प्रमाण कमी जास्त करायचं त्याप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. ही घरातल्यांना कसं आवडतं त्यानुसार व्हेरी होतं. सर्वात आधी हे ड्राय मिक्सचर मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता हे मिक्सरमध्ये त्या बारीक वाटून घेणार आहेत. तोपर्यंत मध्ये मध्ये मुलगी अभ्यास करत होती, तर तिला मी, अ, चेक करत होती की ती कसं लिहित आहे, काय लिहित आहे, कारण हिंदी मराठी लिहिणं हे तिच्यासाठी थोडंसं नवीन आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्येच, अ, अर्ध्या चमचा घातलेली आहे हळद. मिक्सरच्याच भांड्यामध्ये वाटून घेतल्यामुळे काय होतं की जेव्हा आपण सोडा टाकतो तेव्हा, अ, ढोकळे लाल होत नाहीत, कारण हळद व्यवस्थित मिक्स झालेली असते. मग हा जो ठेचा केलेला आहे तो या पिठामध्ये मिक्स केला आणि, अ, एक पातळ नाही किंवा खूप घट्ट नाही इतकं बॅटरची कन्सिस्टन्सी होईपर्यंत पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण एक वाटी मी पीठ घेतलेलं होतं, तर त्यासाठी मला पाऊण ग्लास पाणी लागलेलं आहे. व्हिडिओमध्ये कन्सिस्टन्सी पुढे दाखवतेच. आणि एका ताटामध्ये करणार आहे ढोकळे आई, त्याच्यामुळे त्यांनी ताटाला पहिला सोडा टाकण्याच्या आधी तेल लावून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर ह्या बॅटरमध्ये घातलेला आहे एक चमचाभर खाण्याचा सोडा आणि फेटून घ्यायचं आहे मिश्रण, म्हणजे ते खूप फ्लफी होतं. डायरेक्टच सोडा टाकून थोडंसंच मिक्स करून जर आपण ढोकळे त्यामध्ये वाफवायला ठेवले तर कदाचित ते फुगणार नाही, फुलणार नाही, म्हणून मग छान फेटून घ्यायचं आहे. आणि मस्तपैकी ह्या प्लेटमध्ये टाकलेला आहे, वरून परात झाकून ठेवलेली आहे. तुम्ही ढोकळ्या पात्राचा वापर करू शकतात, पण आई ते वापरण्यात कम्फर्टेबल नाही, त्यामुळे मग पहिल्यापासून ते ह्याचमध्ये बनवतात. म्हणून म्हटलं चला काहीच प्रॉब्लेम नाही.
ज्याच्यात तुम्ही कम्फर्टेबल आहात ते करा. तर मग साधारण वीस ते पंचवीस मिनिट छान वाफ येऊ दिलेली आहे. dhokla चेक करून घ्यायचा टूथपिकच्या मदतीने किंवा सुरीच्या मदतीने की पीठ चिटकत आहे का, नसेल तर आपला dhokla परफेक्ट इथे झालेला आहे. थोडासा गार होऊ द्यायचा आणि त्यावर मस्तपैकी कोथिंबीर आणि किसलेलं खोबरं हे पसरवून घ्यायचं आहे. अशाच छान छान आईंच्या हातच्या ज्या रेसिपी आहेत त्या मी व्हिडिओजमध्ये आता यापुढे घेऊन येणार आहे, तेव्हा तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आता ह्या ढोकळ्यावर टाकण्यासाठी एक तडका बनवून घेणार आहोत. आता या ढोकळ्याच्या मिश्रणामध्ये साखर टाकलेली आहे, त्यामुळे एक्स्ट्रा साखरेचं पाणी काहीच आम्ही वरून करणार नाही. एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये तेल घालायचं दोन पळी, त्यामध्ये मोहरी तडतडून घ्यायची, हिंग आणि कढीपत्ता याचं एक मस्तपैकी फोडणी खमंग तयार करून घ्यायची आहे आणि ती ह्या मिश्रणावर पसरवून घ्यायची आहे. आणि असे मस्तपैकी चवदार, जाळीदार, घशात न अटकणारे घरच्या पिठाचे ढोकळे बनून तयार झालेले आहेत. हलके फुलके होतात आणि चवीला एकदम मस्त लागतात. आणि ह्यामध्ये जो मिरचीचा ठेचा घातलेला आहे त्यामुळे अगदी ते नुसतेच खायचे तरी सुद्धा खाऊ शकतो. जर चटणी नसेल तर अगदीच असे नुसते पण खायला खूप छान लागतात. पण आमच्या इथे हिरवी चटणी होती, मग त्यासोबत आम्ही हे एन्जॉय केले. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर आईंच्या मेहनतीसाठी, त्यांनी दिलेल्या रेसिपीसाठी एक लाईक करा, कॉमेंट करा, नक्कीच त्यांना आवडेल. आणि आणि आईंच्या हातच्या अजून छान छान वेगळ्या वेगळ्या रेसिपीज मी घेऊन येणार आहे. तेव्हा चला मग पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही हा dhokla बघा किती छान जाळीदार झालेला आहे, हलका फुलका आहे. तेव्हा तुम्ही पण नक्की करून बघा. ह्या पिठाचं मेजरमेंट काय आहे हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की जाऊन चेक करा. तोपर्यंत बाय.